हे आहे आमचं छोटस माहेर घर. चाल ईशानी. हे आहे मम्मी पप्पांचं घर. हे बघा शेतकरी कुटुंब. चल लवकर जायचंय. चला, तुम्हाला यायचंय का? हे बघा, ह्या ईशानीच्या मैत्रिणी. <laughs> चल ईशानी, मी जाऊ का पुढं? हे बघा मम्मीनी लावलाय आंबा, बघितला किती छान आहे केशर आंबा. या ही ईशानी, चल. आणि ईशानीच्या फ्रेंड्स, चल चल. हे बघा केशर आंबा मम्मीनी लावलाय. हे पप्पा त्यांचं शेड बघा गायांचं.
ती पिशवी नेली.
काय शेळ्या सोडल्यात का मम्मीनी? हे बघा मस्त आहे बघा ईशानीच्या मैत्रिणी. हे बघा ईशानीच्या मैत्रिणी, मम्मीच्या शेळ्या. हे बघ ही एक बघा किती छान आहे गुटगुटीत. हे बघ इथं आहे. आणि ही पप्पा त्यांची एक गाय. हा आहे त्यांचा गोठा, बघा किती छान आहे, एकदम साफसफाई केलेला. आणि हे लसणाची काय म्हणतात त्याला, लसणाची लसूण टांगला इथं वरती बघा. ए चला जायचंय पटकन. हे बघा मम्मीनी इथं काय लावलंय. हे इकडे कपडे सुकवलेत. हे बघा मम्मीची पंचवटी इथं बघा. इथं काय आहे, ही जांभूळ आहे, ही जांभूळ. आणि ह्याच्या शेजारी परत एक केशर आंबा, लिंबाचं झाड. आणि हे बघा लिंबोणी, लहानपणी लावली होती, 2 वर्षापूर्वी लावले. बघा किती मस्त लिंब आलेत बघा लिंबोणीला. हे बघा, हे बघा किती मस्त लिंब आलेत. आता बघा किती छान लिंब आहेत. खूप जास्त काटे याला, पण हे बघा तुम्ही बघू शकता लिंब किती आलेत. हे बघा खालून दाखवते तुम्हाला मी. इकडे बघा भरपूर जास्त लिंब आलेत. हे बघा अजून हिरवे आहेत, पिकलेले नाही आहेत. आणि इथं आहे हौद. बऱ्याच ताई म्हणत होत्या आपल्या ताई तुमच्या माहेरचा व्लॉग बनवा. आज आपल्या ताईंच्या विनंतीवरून बनवतीये व्लॉग. झाले मंडळी तयार, हा चल जाऊयात. हे बघा हा हौद आहे मम्मी त्यांचा. आणि इथे मस्त सगळ्यांची फेवरेट अशी अळू बघा किती छान आहे, ताजी ताजी पान आहे अळूची आहेत ना, किती मस्त आहे बघा. हे बघा अळूची पानं. आणि ही बघा मम्मीची, हे बघ इथे गुलाबाची झाडं भैयाने लावलीत आमच्या. किती मस्त गुलाब आहे बघा, दिसतोय ना तुम्हाला? झूम करून दाखवते. हे बघा गुलाब दिसला, मस्त आहे ना. हे बघा किती छान आहे गुलाबाचं झाड. सॉरी मी एक गुलाबाचं फुल तोडती हा. हे बघा मी तोडलं, ठीक आहे. आणि इकडे आहे कपडे धुवायची जागा, मम्मी त्यांच्या हौदापाशी इथं कपडे धुतात धुणं. इकडे वॉशरूम आहे. आणि हे बघा ही आळू, इथं पण एक आंब्याचं केशर आंब्याचं झाड आहे. तर मग <laughs> मैत्रिणींनो, मम्मीचं गाव थोडंसं खेड्यातच आहे.
तर तुम्हाला जर आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हा बघा, हा पाठीमागचा परिसर आहे. इकडे दुसऱ्या चुलत्यांची घर आहेत. हे मम्मी त्यांचं घर बॅक साईडनी. आणि हे बघा असा परिसर आहे, ज्या परिसरात मी वाढले, खेळले आणि इथेच माझं सगळं बालपण गेलं. तो परिसर बघा. हे बघा असं डोंगराची इकडे तो रस्ता आहे ना, त्या रस्त्याने आम्ही शाळेत जायचो पहिले. आता तो रस्ता बंद झाला, आता सगळे गाडीने जातात. बघा आता हा परिसर आहे घराच्या शेजारचा. बऱ्याच ताई म्हणत होत्या, ताई माहेरचा एखादा ब्लॉग बनवा. आणि ही आहे पप्पांची क्वीन. पप्पांची क्वीन इथं लावली आहे. ही आपल्या विराज दादाची सायकल बघा, <laughs> लाडक्या आजोबांनी त्याला घेतलेली. तर विराजची सायकल देखील इथं लावलेली आहे. इथं गवती चहा, कढीपत्ता ह्याची पण झाडं आहेत, पण मला ती सापडेना, पण आहे तिथं कढीपत्ता आहे, गवती चहा पण आहे. तर बघा अशा प्रकारे एक छोटीशी वस्ती आहे. इथं चुलत्यांची घरं आहेत आणि असा परिसर आहे एकंदरीत. हे पप्पांचं घर, ठीक आहे. तर आता आम्ही चाललोय शेतामध्ये. तर ती मंडळी गेलीच शेतात पुढे. तर आता पुढचा ब्लॉग शेतामध्ये बघूयात. हे बघा इथं चुलत्यांच्या गायी आहेत, पप्पांच्या गायी तिकडे होत्या. हे बघा असं शेड आहे, असं घर आहे. हे बघा चुलत्यांच्या गायी, सगळे शेतकरी आहेत इथं. हे बघा असा रस्ता आहे जायला. आता कसं तो चल तर तुला गुलाब. ए गेला का तुम्ही?
नाही मम्मी, मा बोकडे मला आवडत.
हा दाखव.
हा
हा तुला मारेन तसं. हे पाही मंडळी. आई सीताफळ किती आहे?
मम्मी, मुस्लिम माणसं आहे असं वाटत तुझ्या नाही.
हा सीताफळ पिकलं? हे बघा सीताफळ बघा
बाले म्हणतो त्याच्यासोबत लग्न करायचं.
किती छान आहे ना सीताफळ बघा. पण अजून पिकले नाही, त्याला डोळा नाही पडला.
मम्मी,
याला पडला वाटतं आहे ना. हे बघा किती मस्त आहेत.
मम्मी,
हा हे बघा हे सीताफळ.
बाले म्हणतो याच्यासोबत लग्न करेल.
हे बघ हे दुसरं चुलत्यांचं घर आहे, वस्ती आहे इथं एक वस्तीवरची घर आहे ती. तुम्हाला आता यावेळी कोणी पण भेटणार नाही, कारण सगळे गेले आहेत शेतात. आणि हे बघा अप्रतिम, हे काय दिसतंय तुम्हाला बघू शकता तुम्ही.
कोंबडे
काय हे, हे मस्त आळू.
सुकरी
आणि पपईला किती पपया आल्यात ग,
सुकरी
हे बघ. वाव, हे बघा चुलत्यांच्या घरी बघा पपया बघा किती मस्त आल्यात. आणि हे बघा आळू, फ्रेश ताजी आळू बघा. सगळ्या प्रत्येक घरी आळूची पाने अशी, प्रत्येक घराच्या समोर अशी आळूचं बाग आहे थोडक्यात. काय म्हणतात आय मंडळी, हाय म्हणा चला. ही ईशानी आणि तिच्या बेस्ट फ्रेंड, आणि ती आपली क्वीन,
सुकरी, ए सुकरी.
ती बघा आपल्या भावाची क्वीन तिकडं लावली.
ती वाहिली, ती परत खाली आणली काय? ती ही दुसरी आहे का? ती वाहिलेली परत खाली आणली? मी सकाळीच मगाशी म्हटलं मम्मीला, बंडू त्यांनी अख्खी बाजरी वरती वाहिली ना, आता ऊन पडलंय कडक. काय म्हणली? ही भावाची गाडी आमच्या मामाची इथे लावली बघा. बघितलं गुलाबाचं फुल. चल तेव्हा आजी बाबा बाजरी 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 वावतात. पाऊस आज थोडं ऊन पडलंय.
पटक्यात चला आता.
हे कुट्टी मशीन हे बघा, तुम्ही बघितलं असेल ना, पप्पांचं पण आहे असंच.
कुट्टी करायची
चला मी लावलंय गुलाबाचं फुल, बघ कसं लावलं दाखव. हे बघा मी लावलंय मस्त गुलाबाचं फुल, कसं दिसतंय?
बाई लावले, चला भारी दिसतंय. चला आता
हळू.
हळू आई ग करती.
ए मला लावू दे ना गं. पडलं. अरे यार
अशी चिकनर त्याची माळ होती ग, तीस तो ची ग.
करा बंद बंद कर. हे काय भेंडीचं शेत आहे ना? तीनदा तीनदा नको काढू, एक एकच पूर्ण घेते. हे आहे भेंडीचं शेत ना ग? भेंडी आहे का ग त्याला?
हा
अयो लय भेंडी आहे ग, तोडलं का नाही ग?
उद्या तोडतील ना, आता उद्या न्यावं लागतील ना बाजार.
बाजार आहे का त्याला? मग अयो भेंडी लय भारी ग. वाव किती छान आहे. हे आहेत भेंड्या बघा, एकदम ताज्या ताज्या भेंड्या शेतातल्या. बघितला किती छान आहे भेंड्या. मग त्याला खूप बुरी असते.
चल
अगं ओले भेंड्या आहे ग खरं.
भेंड्यांना फुले. मम्मी
मकाचं कणीस बाबू.
पुष्पा आजीन दिलत, पुष्पा आजीन दिलते ना.
हा किती छान आहे मकाचं कणीस.
चल आपण जाऊ पटक्यास, नाही तर इथंच लेट लेट करीत बसू.
जाताना इथं रस्ता आहे का पण जायला?
हा
बंद कर थोडा वेळ, म्हणजे बंद म्हणजे पूर्ण बंद नको करू. हा
ओढा.
दाखव हे फुलं बघ किती छान आहे. कसले फुलं हे, काय म्हणतात त्याला? काय मागच्या वेळेस आपण इथं रील काढलं त्यावेळेस किती पाणी होतं.
गुलाब.
याला काय म्हणतात? काय गुलतूर, गुलतूर ना, गुलमोहर सारखं आहे पण ते फुल ना किती छान आहे.
हा.
आता हे पण लावून दाखवते तुम्हाला. आम्ही रानटी झालो गावाकडे येऊन, रानटी. हे बघा किती छान दिसतंय का नाही सांगा मला.
भारी दिसते.
केसात लावलाय. चला तर चल थांबा का, ही आमची सुनबाई.
सुनबाई.
थांबा मी तिला गुलाबाचं फुल लावते. बघू शकता पप्पा त्यांची वस्ती. ठीक आहे, छान आहे ना. आता इथं ओढा आहे ताईंनो, पण त्या ओढ्याला पाणी नाहीये, म्हणजे यंदा जास्त पाऊस झालेला नाहीये. बघा किती छान आहे. अजून ओले आहेत कणसं, त्यामुळं बाजरी वाळायला ठेवलेली आहे. आज चांगलं ऊन पडलंय. आणि माझ्या पप्पांचं छोटंसं शेत, छोटंसं घर आणि इकडचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आजवर तुम्ही फक्त मला व्हिडिओमध्ये बघितलंय, आपल्या न्याय हक्कासाठी लढताना बघितलंय, पण एक शेतकऱ्याची <laughs> मुलगी म्हणून काय वाटतं तुम्हाला? नक्कीच शेतकरी असल्याचा अभिमान आहे आपल्या सगळ्यांना. तर ते पण सांगा. तिकडे बघा पप्पा गँग आहे. काय बसले का खायला? लागली का भूक लगेच सगळ्यांना? लागली? काय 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 जेवण करताना भूक नव्हती, झालं चालू चालू चालू. त्यांना दे ना, दे ग त्या दोघींना दे, हिला पण दे, दे तिला दोघांना दे. गुली तुला भूक नव्हती, जा. <laughs> बघ किती छान आहे. इकडं बघा शेतामध्ये हे चालू आहे, बाजरी गोळा करायचं काम चालू आहे. वहिनी, भाऊ, पप्पा. आ काय खाऊ? चिक्कू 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 चिक्कू. ईशानी पकड ये ना इथं एक मिनिट. तू कोली.
लगेच नाही बांधायचं का ग? म्हणजे वाळून द्यायचं का मग नंतर बांधणार आहे का? सडन म्हणजे मग. आणि हे खाणार नाही का गाया? काय म्हणतात सरमाड ना, गाया खाते ना याला?
मित्रांनो बघा, आत्या गवत घेत आहे, तुम्हाला दाखवत आहे तसं. आता तुला एवढं गवत त्याच्यावर. मी कसं काय उचलू आता? अशा प्रकारे आत्या, माझ्या आत्या म्हणजे माझी आत्या गवत उचलत आहे.
मग पप्पांसोबत थोड्या गप्पा मारल्या आणि हा अशा प्रकारे आज होता माझ्या माहेरचा ब्लॉग. तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा ताईंनो. गावाकडचं वातावरण, इकडचं जीवन कसं असतं याबद्दल आज मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ही माणसं गरीब जरी असली तरी मनाने खूप श्रीमंत आहेत. धन्यवाद.